नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनल जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे काठेवाडी शेळी पालन आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना शेती नाही तेही सुद्धा शेळी पालन कशा प्रकारे करू शकता याचा अगदी शॉर्ट व्हिडिओ आपण बनवत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये एक गाव गल्ली असती, गावगल्ली आणि गावगल्ली वस्ती म्हणजे गावामध्ये चाळीमध्ये राहणारे लोक, वाड्यामध्ये राहणारे लोकसुद्धा शेळीपालन करू शकतात. बरेच तरुण काय म्हणतात की आमच्याकडे शेती नाही सर, शेती नाही असल्यामुळे आम्ही शेळीपालन कसं करायचं? मित्रांनो, तसं काही नाही. तुम्हाला गावा गावातल्या घरामध्ये फक्त छोटंसं अंगण किंवा छोटासा ओटा असणं गरजेचं आहे, जेणेकरून पंधरा ते वीस शेळ्या आरामात तिथे बसू शकता रात्रीच्या वेळेला. मित्रांनो, आता विषय असा राहिला की फक्त चारण्याची व्यवस्था कशी, चारण्याची व्यवस्था असे प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतची दोन तीन चार एकर पडीक जागा हमखास असते. इवन तुम्ही गावठाणची जागा असते, गावाच्या लगेच ओढा असतो. इवन तुम्ही गावातल्या प्रत्येक स्म स्मशानभूमीच्या आजूबाजूला बघा, एकरभर, बिघाभर, दोन एकर काय असेल जागा ही पडूनच असती. तिथं येड्याबाबळी काट्या कुट्या येण्यापे उगतच असते, त्याच्यामुळे त्याच्याखाली आजूबाजूला गवत पण असतं. तो एक बेनिफिट तुम्ही तिथे शेळ्या शंभर टक्के चारून आणू शकता. मित्रांनो, काठेवाडी शेळी पालन हे एकदम सहजरित्या करता येतं. ही शेळी स्वभावाने शांत असल्याकारणाने आम्ही मागील व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की एक व्यक्ती पन्नास ते सत्तर शेळ्या आरामात रानावनातून चारून आणू शकतो. तसंच ही शेळी शांत असल्याकारणाने गावात गल्लीमध्ये राहणारी व्यक्तीसुद्धा या पंधरा ते वीस शेळ्या आरामात चारून आणू शकतो. गावातल्या घरापासून जवळपास असलेल्या ओढ्या नाला म्हणा किंवा गावठाणची ग्रामपंचायतची पडीक जमीन म्हणा अशा ठिकाणी. मित्रांनो, काठेवाडी शेळी पालनाचा फायदा असे आहे की ह्या शेळीचा भाकडकाल हा अतिशय कमी आहे. मित्रांनो, सहजरित्या पंधरा ते सोळा महिन्यामध्ये दोन वेतं देत असते. अजून एक बेनिफिट असं आहे मित्रांनो, ही शेळी एका वेताला दोन तीन चार पिल्ले देत असते. असं फा बऱ्याच काही अशा शेळ्या आहे की दहा टक्के प्रमाणे की त्या शेळ्या फक्त एकच पिल्लू देतात, अदरवाईज ओव्हरऑल सर्व शेळ्या आहे दोन तीन चार पिल्ले हमखास देत असते. आणि मित्रांनो, पिल्लांना पाजून देखील दीड ते दोन लिटर दूध देण्याची यांची कॅपॅसिटी आहे. त्यामुळे तुम्ही त्याचबरोबर कटिंगसाठी बकरं विकल्यानंतर पिल्लांना दूध पाजण्याऐवजी शिल्लक जे दूध राहतं ते तुम्ही डेअरीलाही देऊ शकता. पंधरा वीस शेळ्यांमध्ये तुमचं सात आठ दहा लिटर काय असेल ते दूध आरामात डेअरीला जाऊ शकतं. म्हणजे तुम्हाला त्या दुधाच्या पैशांना तुमचा खाद्याचाही खर्च निघून जाईल आणि लेंडी खत किंवा बाकीचे ह्या खर्च आणि मित्रांनो बकरांचे पैसे हमखासरित्या तुम्हाला शिल्लक राहू शकता.
मित्रांनो, ज्या मुलांना तरुणांना शेती नाही त्यांनी जर गावामध्ये त्यांच्या घरासमोर काही शे पंधरा वीस शेळ्या सहजरित्या पाळल्या तर त्यांना जास्त मार्केटिंग करायची गरज पडत नाही. त्याचं कारण असं की गावातून गल्लीतून जाणाऱ्या रस्त्यांच्या रस्त्याने सहजरित्या त्या शेळ्या नजरेत येत असत्या. गावातून स खाटीक तर नेहमी चक्करच मारत असते. ज्याच्याकडे शेळ्या आहे त्याच्याकडं नेहमी चक्कर मारत असते. आणि गावातल्या गावात जर खाटीकला सहजरित्या शेळी उपलब्ध होत असेल त्याची त्याच्या त्या जो शेळ जो व्यक्ती गावात राहतो आणि शेळ्या पाळतो त्याला मार्केटिंग करायची बिलकुल गरजच पडत नाही. सहजरित्या कस्टमर त्याला तिथे उपलब्ध होत असते. जत्रा असती, खाटी कटिंगसाठी घेऊन जातो, काय असेल ते, किंवा दुधासाठी सुद्धा ज्यांना दूध डेअरीला बी तुम्ही शेळीचं दूध गावामध्ये रतिबानीसुद्धा लावू शकता. मित्रांनो, शेळी भरपूर प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पती खात असल्याने शेळीच्या दुधामध्ये खूप असे औषधी गुणधर्म लपलेले आहे. मित्रांनो, इवन तुम्ही बघत असाल सध्या डेंग्यू चिकनगुन्याचा सीझन चालू आहे. बऱ्याच पेशंटच्या प्लेटलेट्स ह्या कमी होत असतात. प्लेटलेट्स बूस्टर म्हणून शेळीच्या दुधाचा उपयोग केला जातो. मुलांना इवन गाईचं आणि म्हशीचं दूध लहान मुलांना जड जातं पचण्यासाठी, तर अशा वेळेला तुम्ही शेळीचं दूध तुमच्या बाळाला थोडं माइल्ड करून सहजरित्या देऊ शकता. मित्रांनो, शेळीच्या दुधाला मार्केटमध्ये तशी खूप मागणी आहे, पण याचं मार्केट अजून एवढं डेव्हलप झालेलं नाही. त्या हिशोबाने तुम्ही सह शंभर टक्के शेळी पालनाकडे वळा. तुम्हाला मी शंभर टक्के खात्री शेळी पालन.